नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात साठ टक्क्यांची होणार वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यांहून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. यानंतर देशातील विविध राज्यांमधील राज्य सरकारने तेथे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवला. यामध्ये राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड अशा राज्याचा समावेश होता. मात्र अजून महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के करण्यात आलेला नाही. पण येत्या काही दिवसांनी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे पंचावन्न टक्के इतका होणार असून ही वाढ जानेवारी पंचवीस पासून लागू होणार आहे. असे असतानाच महाराष्ट्र राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एस टी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता लवकर सुधारित होणार असून संबंधी कर्मचाऱ्यांना तब्बल सात टक्के इतकी महागाई भत्ता वाढ लागू होईल अशी माहिती सुद्धा समोर येत आहे. एस टी कर्मचाऱ्यांचा सध्याचा महागाई भत्ता किती? सध्या एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जातो. खरं तर महाराष्ट्र राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना सध्या त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय. मात्र एस टी कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांपेक्षा तब्बल सात टक्के महागाई भत्ता कमी मिळतो. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा सुधारित केला गेला पाहिजे अशी महामंडळ कर्मचाऱ्यांची मागणी आहे. दरम्यान आता या संदर्भात फडणवीस सरकारमधील मंत्र्यांकडून मोठी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एस टी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता साठ टक्क्यांनी वाढवला जाणार आहे. सध्या एस टी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के इतका आहे. मात्र यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर साठ टक्क्याची वाढ होणार आहे. म्हणजे आता महामंडळातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे त्रेपन्न टक्के इतका होईल अशी माहिती समोर येत आहे. स्वतः फडणवीस सरकारमधील परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा केली आहे. प्रताप सरनाईक यांनी एस टी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता लवकरच वाढवला जाईल अशी घोषणा केली आहे. त्यामुळे एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्याहून त्रेपन्न टक्के होऊ शकतो असा अंदाज मीडिया रिपोर्ट्समध्ये व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान सरनाईक यांनी महागाई भत्ता वाढीची घोषणा केल्यानंतर एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. एस टी महामंडळातील कर्मचारी मोठे उत्सुक असून आता महागाई भत्ता वाढीचा निर्णय अखेर कधी होतो याकडे सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष राहणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.